Fexting म्हणजे काय हे जर तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. साध्या भाषेत सांगायचं झालं तर आपण जी भांडणं समोरासमोर करतो ती मेसेजेसमध्ये करणं ह्याला Fexting असं म्हणतात. म्हणजे फाईट्स इन टेक्स्टिंग असं म्हणूया त्याला आपण. बऱ्याचदा काय होतं की एखाद्या व्यक्तीसोबत म्हणा किंवा आपल्या जोडीदारासोबत आपले काही बाबतीत मतभेद होतात किंवा अचानक एखादं भांडण होतं आणि आपल्याला ते तिथल्या तिथे लगेचच सॉर्ट आउट करायचं असतं. थांबण्याची आपली बऱ्याचदा मानसिकता नसते. अनेकदा विषय गंभीर असतात आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आता ताबडतोब या विषयात बोलायला हवंय. आणि तेव्हा जर आपण दोघंही एकमेकांना बराच काळ भेटणार नसू, आपापल्या कामांमध्ये असणार असू, त्यावेळेला या फेक्स्टिंगचा आधार घेतला जातो. म्हणजे एक मोठमोठाले मेसेजेस एकमेकांना पाठवणं, त्यातनं आणखीन मतभेद वाढणं, ह्या गोष्टी घडतात. आता ह्याच्यामध्ये असणाऱ्या ज्या काही नकारात्मक बाजू आहेत त्या आपण बघूया. मुळात जेव्हा आपण खूप जास्त चिडलेले आहोत किंवा इमोशनल हाईपवरती आहोत दोघंही जण, त्यावेळेला हे सगळं बोललं जातं. बोललं जातं म्हणजे लिहून बोललं जातं. दुसरा भाग यातला असा आहे की यामध्ये कुठलेच इमोशन्स दिसत नाहीत, कारण आपण हे लिहून बोलत असतो. त्यामुळे समोरचा ज्या पद्धतीने वाचेल, ज्या पद्धतीने ते घेऊन वाचेल, त्याच पद्धतीने त्याला आपण त्याच टोनमध्ये बोलतोय असं वाटायला लागतं आणि त्यावरून त्याच्या प्रतिक्रिया यायला सुरुवात होते. तिसरं की टेक्स्टिंगमध्ये हे सगळं थांबण्याच्या ऐवजी खूप लांबलं जातं किंवा गरज नसेल इतक्या पद्धतीने ते खूप विकोपाला जाण्याची शक्यता असते. आणि चौथं आणि महत्वाचं म्हणजे बऱ्याचदा Fexting केल्यानंतर त्या त्या व्यक्तींना म्हणजे सगळ्याच व्यक्तींना काही काळ गेल्यानंतर असं जाणवायला लागतं की आपण हे उगाच बोललोय किंवा या मेसेजची गरज नव्हती किंवा हे शब्द वापरायची गरज नव्हती. कारण जेव्हा आपण रागाच्या भरात कोणाशीही बोलतो किंवा महत्वाचं लिहितो, लिहिताना आपल्याला एक थोडासा जास्त कालावधी मिळतो, जास्त अवधी मिळतो आपल्या मेंदूला विचार करण्यासाठी म्हणूया, की तिथे आपण जास्त शब्द लिहितो बोलण्यापेक्षा. त्यामुळे Fexting शक्यतोवर टाळलं पाहिजे. आता Fexting का घडतं? तर अनेकदा काही व्यक्तींची अशी एक टेंडन्सी असते की भांडण होताना दिसतंय किंवा आता काहीतरी मतभेद होताना दिसतायत तर पटकन पळ काढण्याची एक टेंडन्सी असते किंवा त्याच्याकडे पूर्ण पाठ फिरवण्याची टेंडन्सी असते. समजा दुसरा जोडीदार जरी थांबायला तयार आहे, परंतु काहीतरी आपल्यात घडलंय याची वाच्यता जर त्या त्या व्यक्तीचा मित्र असेल, मैत्रीण असेल किंवा जोडीदार असेल ते करत नसेल तर त्या व्यक्तीला हेल्पलेस फील व्हायला लागतं आणि मग असं वाटायला लागतं की माझं जे म्हणणं आहे ते मला कुठल्या ना कुठल्या पद्धतीने जोडीदारापर्यंत पोहोचवायचं आहे, त्याचं कारण माझा जोडीदार यातलं काहीच मला विचारत नाहीये किंवा हा विशिष्ट प्रसंग घडला याविषयी वाच्यताच करत नाहीये. तर ते सगळं सांगण्यासाठी म्हणून टेक्स्टिंगचा आधार घेतला जातो. आणखीन एक कारण होतं की बऱ्याचदा कामांचं कारण पुढे करून की आत्ता मला वेळ नाही, आपण ही गोष्ट नंतर बोलूया, नंतर डिस्कस करूया असं म्हणून बऱ्याचशा गोष्टी साठवल्या जातात. मग त्यामध्ये छोटे छोटे मतभेद असतील किंवा कुरबुरी असतील, मग त्याचं रूपांतर मोठमोठ्या भांडणामध्ये व्हायला लागतं, कारण हे सगळं साठून राहिलेलं असतं. अशा वेळेला दुसऱ्या व्यक्तीचा भावनिक उद्रेक होऊ शकतो आणि त्यावेळेला अचानकपणे ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला आपल्या स्वतःच्या भावना पोहोचवण्यासाठी म्हणून रागाच्या भरात वेगवेगळे मेसेजेस पाठवणं त्याची सुरुवात व्हायला लागते आणि ते सगळं वाढायला लागतं. आणखीन एक याचा महत्त्वाचा भाग असा आहे की आपण सगळेच कामांमध्ये असतो, अनेकदा ड्राईव्ह करत असतो, कुठल्या ना कुठल्या पद्धतीचं वाहन ड्राईव्ह करत असतो, कधी कुठे मीटिंगमध्ये असतो, कोणी कुठल्या तरी अशा प्रकारच्या कामामध्ये असेल की कोणी शिकवत असेल किंवा कोणी एखाद्या प्रोजेक्टमध्ये असेल, म्हणजे थोडक्यात कुठल्या तरी महत्त्वाच्या कामात आपण असतो आणि त्यावेळेला असे मेसेजेस जेव्हा यायला सुरुवात होते तेव्हा त्यातनं आपलं लक्ष उडतं. दुसरं, त्या कामापेक्षा सुद्धा जास्त आपण त्या सगळ्या येणाऱ्या मेसेजेसवरती लक्ष द्यायला लागतो. कामामधला आपला सगळा सहभाग कमी व्हायला लागतो आणि आपण त्याचा त्याची सगळी जबाबदारी किंवा त्याचा सगळा ब्लेम आपल्या जोडीदारावरती नकळतपणे टाकतो की हे सगळे मेसेजेस मला येतात त्यामुळे माझं लक्ष होत आहे किंवा कदाचित त्यामुळे आता मला हवी तितकी कार्यक्षमता माझी नाही आहे किंवा अमुक एक काम माझं झालेलं नाही आहे किंवा माझा दिवस सगळा खराब गेला. त्यामुळे Fexting हे शक्यतो टाळलं पाहिजे. ते टाळण्यासाठी त्याची जबाबदारी त्यामध्ये असणाऱ्या दोन्हीही व्यक्तींची आहे. ती अशी आहे की दोघांनी समोरासमोर बसून बोलणं, कुणीही कुठलाही विषय न टाळणं किंवा विषयापासून पळून जाण्यासाठी म्हणून काही अवधी मागून घेऊन नंतर त्याची वाच्यताही न करणं हे टाळलं पाहिजे. समोरचा जोडीदार जर आपल्याकडे विषय काढत असेल एखाद्या घडलेल्या प्रसंगाचा तर त्याविषयी जोडीदाराचं समाधान होईपर्यंत ते बोलणं गरजेचं आहे. एखादा विषय निघाल्यानंतर मला वाटतंय म्हणून मी दोन ते तीन वाक्यामध्ये तो विषय संपवणं असं अनेकांचं असतं आणि त्यावेळेला त्यांचं असं त्यांना असं वाटतं की कदाचित यातून माझा जोडीदार त्याला समाधान व्हायला पाहिजे, समाधानकारक उत्तरं मी दिले, कदाचित जोडीदाराचं समाधान झालेलं नसेल किंवा त्याला एखादी गोष्ट चार वेळेला किंवा वारंवार बोलायची असेल तर जोपर्यंत ती एखादी गोष्ट किंवा तो प्रसंग जोडीदाराच्या डोक्यातून जात नाही तोपर्यंत त्याविषयी व्यवस्थित सांगोपांग चर्चा करणं गरजेचं आहे. Fexting टाळल्यानंतर आपल्या छोट्या मोठ्या कुरकुरी असतील किंवा छोटे मोठे प्रसंग असेल तर त्याचं पर्यवसान मोठ्या भांडणात होणार नाही. मुळात खूप टोकाला जाऊन बोलण्यापेक्षा आपण संयत पद्धतीने एकमेकांशी बोलू शकतो. यावरती मी नेहमी एक उपाय असा सांगते की जर तुम्हाला काही बोलायचं असेल आणि तुम्हाला वाटत असेल की विषय गंभीर होत चाललाय, त्याच्यावर बोललंच पाहिजे, तर एखाद्या पब्लिक प्लेसला जाऊन बोला, म्हणजे कॅफेमध्ये बोला, हॉटेलमध्ये बोला किंवा अशा एखाद्या ठिकाणी बोला जिथे बरेचसे लोक आहेत. त्याचं कारण तिथे तुमचे आवाज महत्वाचं म्हणजे त्याच्यावरती नियंत्रण राहतं. तुम्ही एकमेकांशी ज्या पद्धतीने बोलता त्या बॉडी लँग्वेजवरती, तुमच्या सगळ्या बोलण्यावरती नियंत्रण राहतं आणि मग त्यातून मार्ग निघू शकतो.